तूळ रास. वृषभेत जसा शुक्राचा अवखळपणा आहे तसं शुक्राचं म्हणजे शुक्राचार्यांचं जे बुद्धिमत्तेचं एक वेगळेपण होतं ते तुळेत आहे. म्हणलात तर बॅलन्स्ड रास, म्हणलात तर अतिशय इम्बॅलन्स्ड रास. प्रत्येक गोष्टीचा विचार करण्यात वेळ वाया घालवणारे रास, पण काम पूर्ण करणारे रास. इच्छा असो नसो समोरच्याचं कर्तव्य पूर्ण करणार, पण त्याचबरोबर चिडचिडही भरपूर होणार रास. यात वृषभेचा प्रणयीपणा नाही आहे, पण तुळेत सूर्याच्या अनुदित भागावर असल्यामुळं पोक्तपणा जास्त आहे. काव्यशास्त्र विनोदात किती रमेल सांगता येत नाही, पण ते जर ती स्वतः करत असेल तर रमू शकेल. कुठल्याही कामाच्या ह्याच्यावर किती टप्प्यावर जायचं हे एकदा ठरलं की त्याच टप्प्यापर्यंत ते हे आखणार. गरज पडली तर पुढचा एक टप्पा करावा लागेल किंवा एक टप्पा अलीकडं हे हो, त्यांचं गणित फसतं. ठरलेले टप्पे ठरलेल्या वेळेत जर पूर्ण केले तर ती रास यशस्वी होते. वेळेचं गणित चुकलं संपूर्ण त्यांचं कोलॅप्सेशन होतं. प्रशासनात ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून जर म्हणाल शंभर टक्के चालेल अशी रास नाही. बाकीचे जर काम करणारे लोक सापडली तर ही रास शंभर टक्के आखणी करता येते, अंमलबजावणी करता येत नाही. कारण अंमलबजावणी करणाऱ्याला कडकपणा प्रसंगी स्वीकारावा लागतो, यांना जमत नाही. समोरच्याला नाराज करणं किंवा समोरच्यावर ओरडणं नाही जमत. म्हणलं ना, म्हणलात तर बॅलन्स्ड आहे, म्हणलात तर इम्बॅलन्स्ड आहे. कारण अरे करायचं आहे तुला हे, मग कर ना, हे ते कधी समोरच्या माणसाला सांगू शकणार नाही. नाही झालं का आणि इकडं मी करून दाखवतो. खूप वेळेला मिथुनेचे म्हणा किंवा वृषभेचे माणसं या गोष्टीत वाकबगार असतात. सर बघा ना, हे जमतच नाहीये, जमत नाही आणि इकडं मी करतो म्हणून तूळ अंगावर घेऊन बसते.
वृषभ एन्जॉय करायला बाहेर मस्तपैकी एखादी प्रणयिका चंद्रकांत काकोडकरची वाचत बसेल आणि तो तुळेचा माणूस पूर्ण करून घेईल, होऊ शकतो. पण कसं जमत नाही तुला, ये बस इथं मी दाखवतो कसं, हे तुळेला जमणार नाही, तू पूर्ण करून देईल. त्यामुळे ते शंभर टक्के प्रशासक नाही बनू शकत. हा, त्यांच्या टाईप काम करणारे लोक त्यांच्यावर बसले तर ते वेल प्लॅन्ड आखून बिखून यश मिळवून दाखवू शकतात. पण एक बॅलन्स्ड असण्याचंही एक नुकसान असतं. तर समजा एखादा पोलीस अधिकारी तुळेचा झाला आणि त्याच्या अंगावर एखादा माणूस जर शस्त्र घेऊन गुंड धावत आला तर हे त्याला थांबवून सांगणार, चूक, असं चालत नसतं. मारामाऱ्या करणं, रक्तपात करणं शोभतं का तुला? टाकून दे बघू ती तलवार, चालेल, तो शहीद होईल. तिथं त्याची तलवार अशी धरून खेचून कांठाळात वाजवणाराच पोलीस अधिकारी पाहिजे. पोलिसात तूळ चालत नाही. म्हणजे संरक्षण शास्त्र क्षेत्रात तुम्हाला तुळेचा माणूस शक्यतो सापडणार नाही. हां, आता हीच तूळ कोणात असेल आणि प्लुटोसारखा ग्रह असेल तर विध्वंसक होते. मग त्यांच्यासारखे स्फोट घडवणारं कोणीही नाही. अपवादात्मक गोष्टी त्या या सापडणार नाहीत तुम्हाला फारशा. बाकी तशी म्हणाल तर समोरच्याचं मन ओळखून वागणारी असेल, पण तेवढीच अधीर, चंचल आणि आत्मविश्वास थोडा कमी असलेली असेल. बऱ्याच वेळेला त्यांच्याकडनं घडलेली गोष्ट बरोबर असते, पण समोरच्यानी दरडवून विचारलं की यांचा आत्मविश्वास डगमगला. नाही म्हणजे असं आहे ना, असेलही तसं, तुम्ही म्हणताय तसंही असेल, असं होऊन ते गप्पा बसणार. ही रास व्यवसाय चांगला करू शकते, नोकरी चांगला करू शकते, फक्त व्यवसाय करत असताना त्यांना सांभाळणारा जोडीदार चांगला असायला पाहिजे. कारण समोरच्याशी चर्चा करून समोरच्याची आवड निवड बघून माल त्याच्या गळ्यात मारणं सहज शक्य आहे, पण किमतीमध्ये भाव तडजोड करत बसणं किंवा ती घासाघीस करत वेळ घालवत बसणं, ती अधीरता असल्यामुळं हे काम हातावेगळं झालं, पुढचं करायचं ते त्या राशीला झेपत नाही, जमत नाही. काय आहे? नाही मग ते चारशेच जमतात. नाही नाही, सातशेची वस्तू चारशेला एकदम काय काय भाजीमाल आहे का हं असं म्हणून ते हाकलून देते. पण ह्याच जागी जर वृषभेचा माणूस असेल तर तो त्या काय शेठ, सातशेची वस्तू चारशेला कसं शक्य आहे?
अहो काहीतरी ॲडजस्ट करा ना. चला ठीक आहे, मी तुमच्याकरता सहाशे नव्वदला द्यायला सांगतो, ए सहाशे नव्वदचं बिल फाड दे. मग तो म्हणतो नाही नाही सहाशे नव्वद काय, काय काहीतरी काय, सात चारशे म्हणतो पाचशे ठीक आहे, सहाशे नव्वद काय. असं करत करत तो सहाशे पन्नासला ती वस्तू विकणार हे तुळ्याला जमणार नाही. ते काही दुकानात पाट्या असतात ना, एकच भाव, दुकानदार तूळ, निश्चित लक्षात घ्यायचं. येथे घासाघीस केली जात नाही, दुकानदार तूळ, लक्षात घ्यायचं. हे लक्षात घ्या. त्यांना हे जमत नाही, ते काम पटकन करून देऊ शकतील, कलाकुसर चार पट तुमच्यापेक्षा जास्त चांगली करू शकतील. पण एक तो जो अधीर स्वभाव आहे ना, एक काम संपवलं की दुसऱ्या कामाकडे पळणं, दुसरं काम संपवलं की तिसऱ्या कामाकडे, त्यामुळे त्यांच्या मनाची शांतता नेहमीच ढळलेली असते. प्लस मायनस, अधिक उणे, तुम्हीच जाणे.